ओ आक्रमक झाला शाहरुख खान. मी उगाच म्हणलं नाही, स्पर्धेतली वादळी कुस्ती आहे. फोटोग्राफर दोघे बाजूला की जरा दिसू दे मला, हो बाजूला. शबास, आक्रमक झाला शाहरुख, शबास.
काका काका
बाकीचे पंच सगळे खाली बसून घ्या, आखाड्यातली सगळी बसून घ्या, फोटोग्राफर बसून घ्या. सचिन सर.
चला व्यासपीठावरचे सगळे बसून घ्या.
चार एक असा गुणफलक आहे.
या ठिकाणी अरुण भाऊंचा सन्मान संपन्न होतोय. खरं तर अठ्ठावीस तारखेला अरुण भाऊंचा अभिष्ट चिंतन सोहळा संपन्न झालेला आहे. त्या सोहळ्याचं औचित्य साधून आज सन्मान्य राजूभाऊ जाधव आणि रमेशजी मिसाळ यांच्या शुभ हस्ते भारतीय जनता पार्टीचे प्रदेश सचिव मान्य श्री अरुण भाऊ मुंडे साहेब यांचा सत्कार या ठिकाणी संपन्न होतोय. अरुण भाऊंचा सन्मान मान्यवरांच्या वतीनं या ठिकाणी होतो आहे.
राजूभाऊ जाधव आणि रमेश मिसाळ संपूर्ण त्यांचा परिवार या सर्वांच्या वतीनं अरुण भाऊंचा सन्मान या ठिकाणी होतोय. भव्य दिव्य पुष्पहार अर्पण करून त्याचप्रमाणे शाल पुष्पगुच्छ देऊन मान्य भाऊंचा सन्मान या ठिकाणी होतोय.
वैभव दादा लांडगे, वैभवजी लांडगे. शबास, आक्रमक होतोय शाहरुख आणि कौतुक.
जिल्हा क्रीडा अधिकारी सन्मान्य खुरांगे साहेब या ठिकाणी उपस्थित आहेत. खुरांगे साहेबांचा सन्मान या कार्यक्रमाच्या निमित्तानं संपन्न होतोय.
ओ छडीटांग दरम्यान कुस्ती आहे.
मी अरुण भाऊंना विनंती करतोय, आपण खुरांगे साहेबांचा आणि आदरणीय क्रीडा अधिकारी भाऊसाहेबजी वीर साहेब यांचा सन्मान आपण करावा. वीर साहेबांना विनंती असेल आपण समोर यायचंय. या ठिकाणी माननीय जिल्ह्याचे क्रीडा अधिकारी सन्मान्य खुरांगे साहेब वेळात वेळ काढून या ठिकाणी उपस्थित आहेत. एक कर्तव्यदक्ष क्रीडा अधिकारी म्हणून आदरणीय साहेबांची ओळख आहे. खरं तर अहिल्यानगर जिल्ह्यातील अनेक खेळाडू खेळाडूंना नेहमीच सहकार्य करणारे आदरणीय खुरांगे साहेब यांचा सन्मान देवाभाऊ राज्यस्तरीय कुस्ती स्पर्धेच्या निमित्तानं व्यासपीठावर माननीय या स्पर्धेचे मुख्य आयोजक ज्यांच्या संकल्पनेतून ही स्पर्धा या ठिकाणी पार पडते ते आदरणीय अरुण भाऊ मुंडे यांच्या वतीनं सन्मान या ठिकाणी होतोय.
शबास, आणि आक्रमक होतोय कौतुक डाफळे पहलवान. चार तीन असा गुणफलक आहे. शाहरुख खान म्हणल्यानंतर बऱ्याच जणांना पिक्चरची आठवण येते, पिक्चर मधला आहे का काय हा, पण खऱ्या अर्थानं ओ अंगा, अरे बाप रे बाप, सावकाश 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 सावकाश. खुर्च्या आणि ते बजरंगबली आणि महाराजांची प्रतिमा स्टेजवरतीच घेऊन जावा आता. तिथला एम I D सीचा पण बोर्ड घ्या काढून.
सर्व पत्रकार बंधूंचा देखील मी मनापासून आभार मानतोय.
आता फक्त खुर्चे म्हणून वाचले, माणसं असते तर काय झालं असतं विचार करा. त्याच्यासाठी आम्ही म्हणतो बसत नका जाऊ वर. घ्या सर खाली. हा,
वैद्यकीय क्षेत्रातील नामांकित व्यक्तिमत्व, प्रसिद्ध हृदयरोग तज्ज्ञ डॉक्टर सोमनाथजी बडे सर आपलं देखील मनापासून स्वागत आहे. अण्णा क्षीरसागर आपलं देखील मनापासून स्वागत आहे. नानाभाऊ मिसाळ आणि मच्छूभाऊ कोरडे, नानाभाऊ कर्डिले आणि मच्छूभाऊ कोरडे यांच्या वतीनं अरुण भाऊंचा सत्कार या ठिकाणी होतोय. हा सन्मान झाल्यानंतर खरं तर भारतीय जनता पार्टी तालुक्याच्या वतीनं सन्मान्य तुषारभाऊ वैद्य या सर्व मान्यवरांच्या वतीनं अरुण भाऊंनी कुस्ती स्पर्धेचं अतिशय यशस्वी असं आयोजन केलं, त्याबद्दल अरुण भाऊंचा सन्मान या ठिकाणी होतोय.
चार चार असा गुणफलक आहे. एक तगडी कुस्ती आखाडा क्रमांक दोन वरती चालू आहे. कौतुक डाफळे समोर खऱ्या अर्थानं एक तगडं आव्हान शाहरुख खानच्या रूपानं उभं राहिलेलं या स्पर्धेमध्ये. दोन्ही पैलवान देवाभाऊ केसरी किताबाच्या प्रबळ दावेदार या मैदानावरती लढतात.
मान्य अरुण भाऊंचा सत्कार या ठिकाणी संपन्न होतोय.
विजय पवार विरुद्ध चेतन रेपाळे. आपण हे तयारी करून आखाडा क्रमांक एक वरती चला. त्यानंतर बेचाळीस किलो पासून फायनलचा थरार सुरू होणार आहे.
महेश फुलमाळे माईकशी संपर्क साधा.
पैलवान विक्रांतदादा पालवे, राष्ट्रीय सचिव दैवत फाउंडेशन महाराष्ट्र राज्य, तसेच त्यांचे सहकारी पैलवान आकाश भाऊ जावळे यांच्या हस्ते माननीय अरुण भाऊंचा सन्मान यशस्वी कुस्ती स्पर्धा आयोजित केल्याबद्दल आणि अरुण भाऊंचा अभिष्ट चिंतन सोहळा अठ्ठावीस तारखेला संपन्न झालाय, त्या निमित्तानं अरुण भाऊंचा सन्मान या मान्यवरांच्या वतीनं संपन्न होतोय.
शबास. अरे बाप रे बाप, कौतुक डाफळे आक्रमक झाला. पुन्हा एकदा दोन गुणाची कमाई.
अरुण भाऊ मित्रमंडळ सामनगाव या मित्र परिवाराच्या वतीनं देखील अरुण भाऊंचा सत्कार या ठिकाणी होतोय.
शबास. त्याच्या हातातला करंट हीच त्याची जादू आहे असा कौतुक डाफळे.
जान्हवी क्रिएशन यांच्या वतीनं देखील माननीय अरुण भाऊंचा सन्मान या ठिकाणी होतोय. बंडूभाऊ रक्ते आणि भगवान डाकणे या मान्यवरांच्या वतीनं देखील माननीय श्री अरुण भाऊ मुंडे यांचा सन्मान या ठिकाणी होतोय. देवाभाऊ राज्यस्तरीय केसरी कुस्ती स्पर्धा.
चला बेचाळीस किलो कुस्ती अशी होईल. ओंकार थोरात बोरानगर लालपट्टी विरुद्ध सोजन ढोकळे, सचिन ढोकळे का सोजन ढोकळे, सोपान ढोकळे अशी कुस्ती इकडं आखाडा क्रमांक एक वरती लगेच लागेल. थोरात आणि ढोकळे चला आखाड्यावरती लगेच. ढोकळे आणि थोरात आखाडा क्रमांक दोन वरती कुस्ती होईल. विजय पवार आणि चेतन रेपाळे आखाडा क्रमांक दोन वरती चलायचं. ढोकळे थांब दोन मिनिटं सोपान. विजय पवार पहिला पुकार, चेतन रेपाळे पहिला पुकार. अरे बाप रे बाप, सुंदर कलाजंग लावला होता विजय पवार. चला चेतन रेपाळे चला. ही कुस्ती ओपनचीच आहे, चॅलेंज आहे. विजय पवार चला आखाड्यावरती, चेतन रेपाळे चला आखाड्यावरती. अधिकारी वर्ग द्या. थांबा, हा चालू करू ना, ठीक आहे. विजू आणि चेतन धमा ही कुस्ती दीड मिनिटं बाकी आहे, ती संपली की कुस्ती लागेल. आता प्रेक्षकांना अटीतटीच्या एक एक लढती पाहायच्यात जरा ठोक मोठ्या मोठ्या.
मानाचा फेटा परिधान करून आदरणीय अरुण भाऊंचा सन्मान व्यासपीठावर संपन्न होतोय. यानंतर सचिनराव जाधव आणि कानिप भाऊ साखरे यांच्या वतीनं यांच्या शुभ हस्ते अरुण भाऊंचा सत्कार या ठिकाणी व्यासपीठावर संपन्न होतोय.
शबास शाहरुख. पुन्हा एकेरी पट, शाहरुख खान एकेरी पटाला लागला. तो पिक्चर मधला शाहरुख खान हा कुस्ती मधला. टाळ्या करा. पुन्हा दोन गुणाची कमाई. कौतुक डाफळे सारख्या पैलवानवरती आज कडवं आव्हान निर्माण केलं इकडं.
ॲडव्होकेट सानप भाऊसाहेब, ॲडव्होकेट नीलनाथ दयाळराव भाऊसाहेब, त्याचप्रमाणे डॉक्टर सोमनाथ बडे सर,
आणि खऱ्या अर्थानं कौतुक आहे कौतुक डाफळेचं. अहो एवढं वर्ष महाराष्ट्रामध्ये फॉर्म टिकून सोपं नाही. शबास, आक्रमक होतोय कौतुक डाफळे आणि शाहरुख खान आज तब्बल जवळजवळ नाही म्हणला तरी तेरा चौदा वर्ष झालं खुल्या गटामध्ये भोसरी अधिवेशनापासून कौतुक डाफळे लढतोय. चौदा वर्ष एकाच गटात फॉर्म टिकवणं सोपं नाही. टाळ्या होऊन जाऊ द्या डाफळे पैलवानसाठी. आणि शाहरुख खान नव्या दमाचा, मी मगाशी सांगितलं, खालून जोड तोडत आलेला चालू वर्षीचा. माती टाकू नका दोघही, मैदानात नाही, आपण स्पर्धेत आहे. या स्पर्धेतली अरुण भाऊ, अरुण भाऊ कुस्ती पाहण्यासारखी आहे. तुम्ही आता कुस्ती बघा फक्त, फार चांगली कुस्ती आहे. याच साठी केला होता अट्टास. आदरणीय खुरांगे साहेब, आपणास विनंती आहे, आपण व्यासपीठावरती कुस्ती पाहण्याचा आनंद घेतात, आपण शेवटपर्यंत स्पर्धा पाहावी अशी माझी विनंती असेल आपणास. जिल्हा क्रीडा अधिकारी खुरांगे साहेब, खऱ्या अर्थानं स्पोर्ट्स मधलं एवढं मोठं पद आहे, परंतु ग्रामीण भागामध्ये खेळाच्या सुविधा उपलब्ध झाल्या पाहिजे, त्याच्यासाठी प्रत्येक गावात जाऊन स्वतः सर्वेक्षण करतात. आज त्या खात्याचं जिल्हाधिकारी पद एवढं सोपं काम नाही.
माननीय डॉक्टर सोमनाथ बडे सर यांच्या वतीनं अरुण भाऊंचा सन्मान या ठिकाणी होतोय.
जर महसूलमध्ये कलेक्टर जर सर्वोच्च असेल तर क्रीडा क्षेत्रात आज खुरांगे साहेब सर्वोच्च आहे. एवढा मोठा माणूस, परंतु कुठलाही मा अभिमान नाही. खऱ्या अर्थानं लोकांच्या घरापाशी जाऊन काम करणारा माणूस. चला विजय पवार, चेतन रेपाळे, चला सात आठ असा गुणफलक आहे. शबास, आक्रमक होतोय कौतुक डाफळे बलान. काही घडू शकतं, पापण्या तेवढ्या मिटू नका. शेवटच्या क्षणापर्यंत कुस्तीचा निकाल फिरवण्याची क्षमता ठेवणारा डाफळे बलान एकेरी पटाला लागला शाहरुख. एक अटी तटीची कुस्ती. अरे बाप रे बाप, खेमेचा थ्रो करण्याचा प्रयत्न. अरे बाप रे बाप, ओ एवढं सोपं नाही पाताने. हो हो हो, वेळ संपली, सोडा. उगाच सांगितलं नव्हतं. शाहरुख तंबा. केशव, चॅलेंज आलेलं आहे तुमच्या पायामध्ये, चॅलेंज आहे तुमच्यापाशी. हा थांबा,
टाकलंय तर नियमाप्रमाणे त्याला.
हा नियम आहे, चॅलेंज टाकले तर त्यांचं समाधान करणं, त्याच्यावरती रिव्ह्यू घेणं पंचाचं काम. निकाल द्यायच्या अगोदर
दोन दोन आहे. कशी कोणाला कशी दाखवते? दोन दोनच येते, पण डेंजरला होता हे डोक्यात ठेवा तुम्ही आणि होल्ड करून.
चॅलेंज इकडच्या स्क्रीनवरती दिसेल, उजव्या साईडला स्टेजच्या बाजूच्या. हा हा,
खेमेच्या ग्रिपमधून चॅलेंज आलं होतं, परंतु पूर्ण कंट्रोल लाल कास्टूम फीत बांधलेलंच आहे, त्यामुळे हे challenge loss plus one point दहा आठ स्कोर.
शेवटच्या क्षणाला निकाल फिरवण्याची क्षमता ठेवणारा डाफळे आणि त्याच्या.